जोडी पहा मित्रांनो,
आभारी आभारी. या बाहेर बेटा, बाहेर घे.
जोडी पण एक नंबर आहे मित्रांनो. अण्णा चौधरी यांच्या दावणीला आपण एंट्री मारलेली आता. आलेले शेतकरी बघतायत.
आपला बच्चा बोला नाम त्या बरं.
एक नंबर जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
असं घ्या, असं घ्या, असं घ्या. हो थांबे थांबे, बस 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 बस. या नोट द्या बाबा, या. कुठले तुम्ही?
आम्ही येवला तालुका.
नाही, गाव सांगा, गाव.
देवझरी.
देवधारी. या साहेब. आई बेटा, सांगा सोन देते अण्णा. कोण थांब राहते ते दोघा बोलो. 95,000 रुपये.
500.
या ए पुढे गे रे.
7.
हा नाही, 60ला 5ला घ्यायला नाही असेल का मागा? 90 का 90 का 90ला
बैला बी ना बाबा,
आज किती असेल ना ते द्यायचं, झुपून घ्यायचे, मग द्यायचे पैसे.
हाकलून पैसे द्या.
अहो, आम्ही लय लांबून आलो तुमच्या नावाखाली ना मग.
अहो तुम्ही नाव आले ना दादा, जे असेल ना आज ते द्यायचे पैसे.
तुमच्या नावाखाली आलो आम्ही.
दोन दिवस हाकलून घ्या, मग द्या पैसे. आम्हाला तुमचं घर माहिती आहे का?
कुठले आपण?
नांदगावचे नाव.
नांदगावचेच आपण.
असं बरं बोला बरं माऊली, नंबर नाही हो, असलं का मागू राहिले?
61.
नंबर मागायचं
बैलांवर नजर टाका ना हो, असं घे पुढे जरा.
असं.
बैलावर काय माणसावर नजर टाकले रे
वस्तू बांध दादा,
हा ना.
माणसाला.
काम बोलो. बोला साहेब, नंबर मागा.
62.
अरे अरे मग एक बी 40,000 पुढे मागता मग एक गोरा आमचा 40ला मागता, 40ला एक. बरं काय फायनल किती घ्यायचं?
नाही.
मग घ्यायचे 45,000ला, 85ला फायनल.
नाही. नाही.
मग काय शोट थोडा बोला बरं माऊली, असं हिशोबाने बोला.
63.
अरे बाबा, हे दूर दिली चालू आहे. मग तुम्ही वस्तू पाहा ना बाबा, जराशी वस्तू पहा, जराशी पाहा करा तुम्ही जराशी.
या वस्तू पाना हो, जोडी पे आणा. दिल्ली मुंबई आहे.
हा पहिलं पाहा जराशी, असं नाही ना. चला बा काही पण आता म्हणजे नव्हे एकदम असं आहे ना बाबा. तुम्ही बरी मागा.
हिशोबानंच मागितलं.
अ हिरो आता मान. बरं बोला बरं.
65.
65 आणि 66ला घ्या आणली जरा.
जाऊ दे.
नाही साहेब, ते फायनल 65 केले त्यांनी, शेवटी 66 म्हणताय.
65,000ला मागताय ते. हो बरोबर.
66ला आणि आपल्याला 65ला घ्यायला नाहीये.
कितीला द्यायचे सर मग आपल्यालाही?
त्यांना 95 बोललो, 95 त्याला 85,000 रुपये शेवट त्यांना सांगितले.
हो बरोबर.
त्यांचे 81,000 आले तर द्यायचे, तर द्यायचे नाही.
हो तर देऊन टाकायचे आपल्याला. बरोबर आहे.
तुम्ही तपास करा, अजून सगळं मार्केट फिरा.
बरं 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 चल.
बस. आणि आज जे असेल ना ते द्या बेन मला, असं नाही पैसे रोख द्या असं म्हणून नाही.
बरोबर आहे.
जे असेल ते फक्त ते द्यायचं आज. ते म्हणा आता परत ना आपल्याला.
नाही नाही, करे बात आहे. जोडी बी ना कामाची जोडी एकदम ती.
बोला फक्त नेमाने बोलता का?
कामाची जोडी एकदम.
तुम्ही हिशोबाने बोला नाही, एक शब्द जाऊ द्या ना मग.
बोललो ना दादा, 81 फायनल बस.
जोडी बी ना एक नंबर जोडी ना.
बोला, बोला, फिरून बोला. बोला काय करायचं? द्या नोट द्या बरं.
द्या नोट दाखवा.
जोडीपेक्षा शिक्का आहे, गावरान बैल आहे.
धरा धरा, द्या नोट द्या, नोट द्या ना. तुमची नोट खाणार नाही.
पाच काम
बोला बरं माऊली.
66 होईल शेवट.
अरे बाप फरक आहे. नाही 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 मन बेटा नाही दादा, 66ला घ्यायला नाही आम्हाला ते. नाही नाही नाही, घे भाऊ. 66,000 पहिले मग ते शेवटलं पहिलं.
फुल कामाला चालू आहे मित्रांनो. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे सॉरी.
पाच आहे, पाच. तुम्ही तपास करा, तपास, मग सांगा. सगळं मार्केट फिरून या, मग या माझ्याकडं. 66ला मागून राहिले ते.
66,000ला.
हा, नाही परत आपल्याला.
आपल्याला 80 81 द्यायची ती.
81 फायनल त्यांचे.
81 फायनल द्या आपल्याला.
हो.
बरोबर.